त्याचबरोबर युवक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण असलेले स्वामी विवेकानंद यांची जयंती आपण युवा दिन म्हणून साजरी करतो. आज तोही योग या ठिकाणी आहे. महाराष्ट्र गुरुकुल शिक्षण संशोधन परिषद आयोजित स्वामी विवेकानंद तथा राजमाता जिजाऊ माँसाहेब जयंती निमित्त हे बक्षीस वितरण आणि गुणगौरव सोहळा या कार्यक्रमाच्यासाठी या शाळेच्या प्रांगणामध्ये उपस्थित असलेले या संस्थेचे संस्थापक आदरणीय दत्ताजी नलावडे सर, त्याचबरोबर या संघटनेमध्ये कार्यरत असलेले इतर गुरुकुल जे काही वसतिगृह आहेत, संस्था आहेत, त्या सर्वांचे संचालक, या शाळेतील विद्यार्थी, तसेच वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धामध्ये, बौद्धिक स्पर्धामध्ये ज्या ज्या यशस्वीतांनी यश प्राप्त केलेलं आहे असं इथं उपस्थित असलेलं सर्व माझं बालगोपाळ विद्यार्थी मित्रगण हो. एखादी कच्चं बांधकाम चालू असताना आपण ज्यावेळेला त्या बांधकामाला भेट देतो, बांधकाम पूर्ण झालेलं नसतं, परंतु तिथला घरमालक किंवा ज्याच्या डोक्यातून तो आराखडा तयार झालेला असा अभियंता ज्यावेळेला आलेल्या पाहुण्याला सांगतो की इथं अशा अशा प्रकारचं स्ट्रक्चर भविष्यामध्ये आकार घेणार आहे आणि न बांधलेल्या इमारतीमध्ये अभ्यागत म्हणून आलेल्या पाहुण्याला त्या ठिकाणी त्या इमारतीच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. खरं दत्ता सर, ही इमारत अशी आहे तुमची, इथं आल्याबरोबर पालकांच्या डोक्यात मुलांच्या मनामधल्या ज्या काही संकल्पना आहेत किंवा जो आराखडा आहे त्या सगळ्या आराखड्याची उत्तरं या ठिकाणी मिळतात. असं एक सुंदर विश्व आपण या डोंगरामध्ये कोरलेलं आहे. तर सर्वप्रथम या शिक्षण व्यवस्थेमध्ये जो काही आपण प्रयोग करत आहात हा माता पित्यासाठी, विद्यार्थी जगतासाठी अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा हा उपक्रम आहे. म्हणून प्रथमतः आपलं मनापासून कौतुक करतो आणि आजच्या विषयाकडे वळतो. राजमाता जिजाऊ साहेबांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोन छत्रपतींना घडविलेलं आहे आणि त्यासोबतच आज स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. विद्यार्थी मित्र हो, एखाद्याची जयंती किंवा पुण्यतिथी ज्या वेळेला आपण साजरी करतो तर त्यामागचं कारण असं असतं की त्यांचा विचार आपल्याला पुढे न्यायचा असतंय, त्यांच्या चरित्रातून आपल्याला काहीतरी शिकायचं असतंय. जयंती म्हणजे त्या महापुरुषांचा जन्मदिवस आणि पुण्यतिथी म्हणजे त्या महापुरुषांचा महानिर्वाण दिन किंवा तो मृत्यू दिन असतो, तर त्या दिवशी आपल्याला त्यांचे विचार ऐकायचे असतात, ते कसे घडले ते आपल्याला श्रवण करायचं असतं, पुस्तकातून त्यांचं वाचन करायचं असतं आणि आपल्याला सुद्धा त्याप्रमाणे घडायचं असतं. म्हणून यासाठीच अशा प्रकारचे प्रयोग आयोजित केले जातात. स्वामी विवेकानंद यांच्याविषयी एका विद्यार्थ्यांना जे मनोगत व्यक्त केलं करण राजवर्धन म्हात्रे यांनी, त्यांना भरपूर अशा प्रकारची माहिती अतिशय चांगल्या पद्धतीनं तुमच्या पुढे सांगितलेली आहे. जन्मजात सगळीच बालकं ही तुमच्यासारखीच असतात. ज्याला संधी मिळते, जो संधीचं सोनं करतो आणि हाताशी असलेली परिस्थिती, त्या परिस्थितीवर तो उभा राहून एक इतरांपेक्षा वेगळं काम करतो, तो स्वामी विवेकानंद होत असतो. मित्र हो, स्वामी विवेकानंद यांच्या चरित्रामध्ये तुम्हाला विद्यार्थी म्हणून शिकण्यासारखं खूप काही आहे. आज जे कोलकाता शहर आहे हे एकेकाळी भारताची राजधानी होतं. जसं आज भारताची राजधानी दिल्ली आहे, दिल्लीच्या पूर्वी कोलकाता हे शहर भारताची राजधानी होतं आणि या कोलकाता शहरामध्येच स्वामी विवेकानंद यांचा जन्म अतिशय गर्भश्रीमंत कुटुंबामध्ये झाला. ज्याला आपण सर्वोच्च न्यायालय म्हणतो, अशा न्यायालयामध्ये स्वामीजींचे वडील विश्वनाथ बाबू हे या ठिकाणी अटर्नी जनरल म्हणजे मोठे महाअभियोक्ता होते. तसं त्यांच्या 3 पिढ्यापासून श्रीमंती होती. आईचं घराणं सुद्धा प्रचंड श्रीमंत होतं आणि कलकत्त्याला जास्तीत जास्त इंग्रजांचा, ख्रिश्चन मिशनरींचा वावर असल्यामुळे महाराष्ट्रातल्या किंवा देशभरातल्या कुठल्याही भागापेक्षा कलकत्त्यामध्ये धर्म सुधारणा आणि शिक्षण सुधारणा ह्या इतर कुठल्याही गावापेक्षा जास्त झालेल्या होत्या. कदाचित नरहर कुरुंदकरांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे की एखादी घटना घडत असताना परिस्थिती पण त्या व्यक्तीला तसं घडवत असते किंवा काही महापुरुष हे परिस्थितीजन्य अपत्य असतात. छत्रपती शिवरायांना स्वराज्याचा आरंभ करत असताना किंवा अकल्पित बुद्धिमत्तेतून हे स्वराज्य साकारत असताना सह्याद्रीनं प्रचंड साथ दिली. तसंच स्वामी विवेकानंदाला सुद्धा नरेंद्र नावाच्या मुलाचा विवेकानंद होत असताना, जगाचा स्वामी होत असताना कलकत्त्यामध्ये असलेल्या त्यावेळच्या आश्रमांचा, त्यावेळच्या शैक्षणिक विचारधारेचा आणि समाज व्यवस्थेचा प्रचंड उपयोग झालेला आपल्याला दिसून येतो. प्रचंड श्रीमंती पाहिलेला माणूस आणि प्रचंड गरिबी पाहिलेला माणूस म्हणजे स्वामी विवेकानंद. वडिलांच्या मृत्यूनंतर स्वामी विवेकानंदांच्या घरामध्ये प्रचंड गरिबी आली होती की त्या काळामध्ये महिना 1000 रुपये खर्च करणारं कुटुंब फक्त 30 रुपयामध्ये, अवघ्या 30 रुपयामध्ये त्यांच्या आईला त्यांचा घर चालवावं लागलं होतं. आणि भुवनेश्वरी देवीच्या आयुष्यामध्ये अनेक कटू प्रसंग आले.
आज आई वडिलांच्या देखता मुलाचा मृत्यू होऊच नाही, कर्त मूल जाऊच नाही, कारण आई वडिलाच्या खांद्यावर लेकराचं मढं जाणं हे सगळ्यात मोठं दुःखदायक असतं. पण भुवनेश्वरी या बाबतीमध्ये दुर्दैवी होत्या. त्यांच्या मुलांचे मृत्यू, मुलींचे मृत्यू हे त्यांच्या डोळ्यादेखता झालेले आहे. फक्त त्यांची तीन मुलं, म्हणजे तीन मुलं आणि एक मुलगी ही थोडीशी बऱ्यापैकी एक चांगल्या प्रकारचं आयुष्यमान त्यांना लाभलेलं होतं. त्यापैकीच एक स्वामी विवेकानंद हे सुद्धा होते. शाळेमध्ये असताना ते कुशाग्र बुद्धीचे होते, एक वेगळ्या दृष्टीनं विचार करायचे. आम्ही जे शिकतो किंवा आम्हाला जे शिकवलं जातं की ते स्वामी विवेकानंद म्हणजे अमेरिकेमध्ये त्यांनी ज्यावेळेला एका सभेमध्ये गेले, ते सर्व धर्म परिषद त्या ठिकाणी आयोजित केलेली होती आणि त्या सभेमध्ये गेले होते. आणि सभेमध्ये गेल्यानंतर अनेक लोकांनी, अनेक वक्त्यांनी त्या ठिकाणची भाषणं केली होती. सगळेजण भाषणाची सुरुवात करत असताना सभ्य स्त्री पुरुष हो, जेंटल लेडीज अँड मॅन अशा प्रकारची सुरुवात करत होते. स्वामी विवेकानंद असा एकमेव व्यक्ती त्या ठिकाणी होते की ज्यांनी प्रत्येकाच्या हृदयाला हात घातला, त्याच्या वेळेला उठून उभा राहिले. मुळातच त्यांचं रूप राजबिंड होतं, गोरापान चेहरा, डोक्याला संन्यासी असलेला त्यांची ती बांधलेली पगडी, भगवी वस्त्र, आणि त्याच्या वेळेला बोलायला उठून उभा राहिले त्यावेळेला त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडला, इथे जमलेल्या माझ्या अमेरिकन बहिणींनो आणि भावांनो. मित्र हो, या दोन तीन शब्दामध्ये प्रचंड जादू आहे. एकतर बहिणी आणि भाऊ असं म्हणायची भाषणाची सुरुवात अमेरिकन माणसांसाठी नवी होती. त्यातही फार पुरातन काळापासून स्त्रियाला अगोदरचं स्थान देणं हे कुठेही म्हणजे नाहीच, जे महाराष्ट्रात नाही, आपल्या देशात नाही, त्यावेळेलाही नव्हतं आणि ते अमेरिकेत सुद्धा नव्हतं. अनेक अमेरिकन इंग्लंडमध्ये सुद्धा स्त्रीनं त्यांच्या हक्कासाठी नंतर लढाया केलेल्या आहेत. तर त्यावेळेला एक भारतातून एक व्यक्ती जातो आणि जगाच्या नजरेमध्ये भारत हा एक मागास देश आहे. असा पूर्वेकडच्या देशातून, ज्याला अमेरिका मागास देश म्हणते, अशा देशामधून एक युवा व्यक्ती येतो आणि तो भाषणाच्या सुरुवातीलाच बहीण हा शब्द वापरतो की त्यामुळं ते भाषण सगळ्यात जास्त उठावदार झालं, की त्यांना समस्त स्त्री जातीचा सन्मान त्यांच्या पहिल्या शब्दामध्ये केला आणि सर्व त्या ठिकाणी आलेल्या मित्रांना, धर्मऋषींना त्यांनी भाऊ असा शब्द वापरला. आणि तिथून पुढं स्वामी विवेकानंद यांची अनेक व्याख्यानं खाजगीमध्ये, सरकारी शाळामध्ये, कॉलेजमध्ये, विद्यापीठामध्ये अमेरिकेमध्ये झाली.
पण हे एवढंच ते बोलले असतील का? बहीण आणि भाऊ या शब्दावर एखादा माणूस जगावर राज्य करू शकतो का? नाही. तर तुम्ही ज्यावेळेला मोठे व्हाल त्यावेळेला हे स्वामींचं चरित्र वाचा. जे गुरुजन त्यांना म्हणजे विद्यार्थ्यांना आज रोजी शिकवतात त्यांनी सुद्धा स्वामींचं चरित्र वाचलं पाहिजे. कारण अमेरिकेमध्ये स्वामीजी जाणं आणि तिथं बहीण भाऊ म्हणून त्यांचा संबोधन करणं ही घटना अतिशय साधी नाही किंवा ती फार सहजरित्या किंवा सोप्या पद्धतीनं घडलं अशातला भाग नाही. कारण हा भारत हिंदू धर्मीय आहे आणि हिंदू धर्मियांची शिकवणच अशी आहे की आम्ही समुद्र ओलांडायचाच नाही. त्यामुळं ज्यावेळेला ज्या महापुरुषांना, कारण जो काही अमेरिकेमध्ये कार्यक्रम होता शिकागोला सर्व धर्म परिषद, हा काही एकटा कार्यक्रम नव्हता. मुळात त्या कार्यक्रमाची थीम काय होती, तर ही थीम होती म्हणजे ते साल होतं 1893 आणि 1893 साली अमेरिकेच्या शोधाला जवळपास 400 वर्षे पूर्ण झाली होती. आणि अमेरिका नावाच्या बेटाचा शोध कोलंबस नावाच्या एका खलाशानं, जो काही समुद्रामध्ये प्रवास करत होता त्या खलाशानं लावलेला होता. आणि त्या स्मृतिप्रित्यर्थ 400 वर्षानंतर जसं आपण साहित्य संमेलन भरितो, पत्रकार परिषद भरितो, क्रीडा संमेलन भरितो, तसं एक मोठं चांगलं मोठ्या म्हणजे स्वरूपामध्ये वेगळ्या प्रकारच्या 14 परिषदेच्या माध्यमातून आणि 5 महिने चालणारं हे असं ते साहित्य संमेलन, विश्व संमेलन, धर्म संमेलन, क्रीडा संमेलन अशा प्रकारचं ते संमेलन होतं. आणि त्याच्यामधलं एक जे व्याख्यान होतं किंवा एक जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाचं नाव होतं सर्व धर्म परिषद. आणि ते एका सुधारणावादी धर्मपुरुषानं ती त्या ठिकाणी आयोजित केली होती. आणि त्याचं असं म्हणणं होतं की धर्म माणसाला जगणं शिकवतो, पण धर्मच माणसाला जगामधले जर रक्तपाताचे उत्पात जर आपण बघितले तर ते धर्मामुळे झालेले आहेत असं सुद्धा आपल्याला इतिहास सांगतो. इतिहास त्याला गवाह आहे. आज आपण पाश्चात्य देश जर पाहिले तर ते पाश्चात्य देश आज म्हणजे ज्यू असतील, यहुदी असतील, ख्रिश्चन असतील, जगाला शांतीचा संदेश देणारे हे धर्म आहेत, परंतु तरी सुद्धा त्यांनी अजून शांतता प्रस्थापित केलेली नाही. आणि मग स्वामी विवेकानंद हे कोणत्याही धर्माचं प्रतिनिधित्व नव्हते, तर ते समस्त भारतीयांचे प्रतिनिधी होते. कारण ज्यावेळेला आपल्या भारतातल्या चारही शंकराचार्यांना अमेरिकेनं पत्र पाठवलं होतं की अशा प्रकारचे आमचे विश्व म्हणजे धर्म परिषद आहे, तुम्ही आमच्या धर्म परिषदेसाठी या, त्यावेळेला हिंदू धर्म परिषदेनं जाण्यासाठी किंवा प्रतिनिधी पाठवण्यासाठी नकार दिलेला होता की आम्ही समुद्र ओलांडून जाणार नाहीत. आणि म्हणून हिंदू धर्म परिषदेचा धर्माचा अधिकृत प्रतिनिधी कोणीही शिकागोला गेलेलं नव्हतं. त्याचबरोबर जगाचं नियंत्रण करणारी जी काही ख्रिश्चन धर्माची म्हणजे पोप सिटी आहे, व्हॅटिकन सिटी आहे, त्याचा धर्म प्रमुख पोप आहे, तो म्हणला हे मला तर पटलंच नाही, म्हणला या ठिकाणी ही सभा असा कार्यक्रम आयोजित करायलाच नको म्हणे, ख्रिश्चन हा श्रेष्ठ धर्म आहे आणि आमच्या भूमीमध्ये येऊन इतर धर्माने यायचं आणि त्यांचं श्रेष्ठ होतं आम्हाला सांगायचं हे आम्हाला ऐकायला पटतच नाही. पण नंतर त्यांच्यामध्ये थोडंसं मतपरिवर्तन झालं आणि ते ह्या लोकाला इथं उपस्थित राहिले. त्या धर्म परिषदेचा उद्देश असा होता की तुमचा धर्म कसा श्रेष्ठ आहे हे तुम्ही सांगाच, पण इतराच्या धर्माची जी काही चांगली तत्व आहेत ती सुद्धा तुम्ही सांगा. आणि स्वामी विवेकानंद नेमकं समता आणि बंधुता ही मूल्य जगाच्या पाठीवर कशी निर्मित येतील हे हिंदू धर्मातला कुठला एक घटक किंवा एक पुस्तक सोबत घेऊन न सांगता त्यांनी हिंदू धर्माच्या प्राचीन ऋषी मुनीतून असलेलं जे काही वैदिक तत्वज्ञान आहे, अवैदिक तत्वज्ञान आहे आणि त्यासोबतच गौतम बुद्धाचं तत्वज्ञान आहे, म्हणजे समता प्रस्थापित करणारे जी जी भारतीय जीवनामध्ये असलेली जी सर्व मूल्य आहेत त्या सर्व मूल्याचं प्रतिनिधित्व करणारी गोष्ट त्यांनी त्या ठिकाणी मांडली होती आणि म्हणून ते त्या ठिकाणी जगाचा हिरो झाले होते. भारतातून त्यांना पाठवताना बऱ्याच अडचणी होत्या, जाण्यासाठी पुरेसे पैसे सुद्धा नव्हते. एक वेळ तर अशी आली होती की पैसे नाहीत म्हणून त्यांना जायचं सुद्धा रद्द केलं होतं. परंतु त्यांचे एक आळशिंगा नावाचे प्राचार्य असलेले मित्र येतं, त्यांनी अक्षरशः त्यावेळेला दारोदार भिक्षा मागून मोठ्या मोठ्या लोकांकडून देणगी घेऊन त्यांची जाण्याची व्यवस्था केली होती. आणि दोन राजांनी त्यांना मदत केली होती. एक होते गुजरातचे खेत्री नरेश अजय सिंह आणि दुसरे रामनाथचे भास्कर सेतुपती नावाचे एक राजे होते की त्यांनी स्वामी विवेकानंदाला भरभरून अशा प्रकारची मदत केली होती. पण हे तिथं जात असताना स्वामी विवेकानंदांना 3 वर्षभर आपल्या देशाची भ्रमंती केलेली होती. कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर, हिमालय, कोलकाता ह्या सगळ्या भागामध्ये त्यांनी भटकंती केलेली होती. आणि ह्या भटकंतीचा त्यांना फायदा असा झाला होता की त्यांनी एक दरिद्री नारायण हा शब्द उच्चारला होता. नारायण होणं म्हणजे काय, तर आमचं अध्यात्म सांगतं की हा जो काही मनुष्याचा देह आहे ह्या देहातलं उच्चतम बाहेर येणं म्हणजे नराचा नारायण होणं. पण स्वामी विवेकानंद म्हणतात की मंदिराच्या पुढे पुजारी आतमध्ये पेटभर लवंडलेला असताना मंदिराच्या बाहेर जर कोणी उपाशीपोटी जर लवंडलेला असेल तर मग या धर्माला धर्म कसं म्हणायचं. म्हणून हा दरिद्री नारायण, हा जो काही भुकेला माणूस पुढे झोपलेला आहे, जोपर्यंत याची भूक भागत नाही तोपर्यंत, जोपर्यंत ह्याचा उद्धार होत नाही तोपर्यंत धर्माला खरा अर्थ प्राप्त होत नाही. म्हणजे दरिद्री नारायणाच्या उद्धारासाठी त्यांनी मोठं काम केलेलं आहे. आपला भारत वैभवाचं किंवा भारतीय संस्कृतीचं एक त्यावेळेचं एक चांगलं वैशिष्ट्य असं म्हणावं लागेल की एकाच वेळेला 3 महापुरुषांचा जन्म आपल्या भारतामध्ये झाला. त्यातले थोरले बाळ गंगाधर टिळक, ज्यांना लोकांनी लोकमान्य केलं. त्यानंतर एक 7-8 वर्षांनी ज्यांचा जन्म झाला ते नरेंद्र दत्त, ज्याला लोकांनी स्वामी विवेकानंद केलं, आणि तिसरी व्यक्ती जी मोहनदास गांधी, ज्याला लोकांनी महात्मा केलं. ह्या तिघांच्या जन्माचा जर कालखंड लक्षात घेतला, 1856 ला जन्माला आलेले लोकमान्य टिळक आणि 1869 ला जन्माला आले महात्मा गांधी आणि मध्यभागी जन्माला आलेले स्वामी विवेकानंद, या तिघांचा भारतीय संस्कृतीवर प्रचंड प्रभाव आपल्याला दिसून येतो. टिळक आणि गांधी यांच्या बाबतीमध्ये यांना राजकारण आणि समाजकारण दोन्ही साध्य करायचं होतं, म्हणून ते देशाच्या सेवेमध्ये आणि देश कसा स्वतंत्र होईल या दृष्टीनं ते प्रयत्न करत होते. पण त्या दोघांच्या मध्ये जन्माला आलेले हे जे स्वामी विवेकानंद होते, हे दरिद्री नारायणाचा उद्धार कसा होईल म्हणजे समस्त मानवजातीचा उद्धार कसा होईल या दृष्टिकोनातून ते प्रयत्नाला आलेले होते. बोलण्यासारखं खूप आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांचं प्रचंड मोठं कार्य आहे. ते कोल्हापूरला येऊन गेले. फक्त त्यावेळेला म्हणजे राजर्षी शाहू महाराज जे आहेत की ज्यांनी आरक्षणाच्या माध्यमातून गोरगरिबाचा खूप मोठा उद्धार केला, ते छोटे होते म्हणून त्यांची आणि स्वामी विवेकानंद यांची भेट नाही झाली. हा नियतीचा योग आहे. जर कदाचित जर समजा शाहू महाराज वयाने मोठे असते किंवा त्यावेळेला जर त्या राजगादीवर ते स्थापन झालेले असते आणि स्वामी विवेकानंद यांची जर भेट झाली असती तर त्यांनी हातात हात घालून गोरगरिबाच्या उद्धाराचं कार्य हे फार मोठ्या नेटानं त्यांनी ते पुढे नेलं असतं. भटकंतीमुळे स्वामी विवेकानंदाला जग किती भुकेलंय, त्यातली त्यात आपला देश किती भुकेला आहे याची जाणीव त्यांना झाली. त्यांच्या चरित्र आपल्याला मराठी भाषेमध्ये, इंग्रजी भाषेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. हे आपण आवर्जून वाचलं पाहिजे. विद्यार्थी दशेमधली भूक आपली मोठी असली पाहिजे की फक्त म्हणजे छत्रपती शिवराय होणं, सचिन तेंडुलकर होणं म्हणजे नुसतं व्यक्तीचं नाव घेऊन नाही, तर ह्या व्यक्तीला काय कष्ट पडले ती गोष्ट साध्य होत असताना ते आपल्याला कळलं पाहिजे आणि मग ते आपल्या गुरुजनांच्या माध्यमातून आपण ते साध्य केलं पाहिजे. तरच निश्चितपणे जशा महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी होत्या तशाच आपल्या सुद्धा जयंती पुण्यतिथी इतर लोकांच्या आठवणीत राहील. अन्यथा कितीतरी जीवजंतू आणि माणसं सुद्धा रोजच्या रोज जन्माला येतात आणि कितीतरी जीवजंतू आणि माणसं सुद्धा रोजच्या रोज मरतात. यांचा हिशोब ठेवण्यासाठी एक रद्दी वही सुद्धा ईश्वराजवळ असते की ज्यांना उदात्त हेतून पाठवलं होतं पण त्यांनी काही उदात्त कार्य केलं नाही, जसे गेले तसेच माघारी आले. म्हणून सृष्टीचा निर्माण करता किंवा सृष्टीचा नियंता अशा लोकांची नोंद कच्च्या वहीमध्ये ठेवतो, रफ वहीमध्ये, आणि रफ वहीला कुणीही बघत नाही. मग त्या बघत्यात कुठल्या वया, ज्याचा सुंदर गृहपाठ झालाय तो पुन्हा पुन्हा बघा वाटतो. तर सुंदर गृहपाठ म्हणजेच आपलं आयुष्य सत्कारणी लावण्याचा गृहपाठ, ते जर आपण निश्चितपणे केलं तर निश्चितपणे आपल्याला खूप काही चांगलं उद्दिष्ट साध्य करता येतं. म्हणूनच एखाद्या छोट्या गावात जर एखाद्याचा जन्म असेल तर या भारतवर्षामध्ये संपूर्ण वर्षभर त्या व्यक्तीचं नाव घेतलं जातं. सावित्रीबाई फुले यांचा जन्म छोट्याशा खेड्यामध्ये झाला, सातारा जिल्ह्यातल्या, भारतभर त्यांचं आज नाव होतं. तर या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना नलावडे सर, तुम्हाला ही जी गोष्ट कळली की प्रत्येक मूल वेगळा आणि भाग एक, ह्या दोन वाक्याचा अर्थ एवढाच होतो. भाग एक लिहिलाय म्हणजे तुम्हाला अजून पुढं काहीतरी भरपूर लिहायचं आहे, ते पुढं तुम्ही सोडलेलं आहे. कंबोडिया नावाचा एक देश आहे, तिथं बांधकाम करत असताना एक वीट काढून ठेवली जाते आणि मग तिथं आख्यायिका अशी आहे की ती जर वीट आपण लावली आणि बांधकाम जर बंदिस्त केलं तर तो घरधनी काय होतो की सुस्त होतो किंवा मी माझं घर बांधलंय आणि आता मला काही कमवायचं शिल्लक नाही राहिलं, म्हणून त्या ठिकाणी एक वीट काढून टाकली जाते की त्या घरधन्याला त्या झोपेत ती वीट दिसली पाहिजे की मी केलेलं काम अजून अपूर्ण आहे आणि राहिलेल्या एका विटेसाठी मला आयुष्यभर धडधड करायचंय. तसा हा भाग एक शब्द सांगतोय की मला माझ्या आयुष्यामध्ये अनेक मुलांना प्रवेश द्यायचा आहे आणि त्या मुलांचा सुद्धा मला भाग दोन द्यायचा आहे आणि प्रत्येक मूल वेगळं या शब्दाचा अर्थ ज्या गुरुजीला कळाला त्याला शिक्षणातलं मर्म कळालं.
की मित्र, खरंच प्रत्येक मूल हे वेगळं आहे. एकाच वर्गामध्ये अनेक वर्ग आहेत. आम्ही ज्यावेळेला शाळा शिकायचो त्यावेळेला दुसरी चौथीची जरी मुलं एकत्र केली तर काही वाटायचं नाही, कारण त्यांची बुद्धिमत्ता त्या दर्जाची होती. आता परिस्थिती प्रचंड बदललेली आहे. प्रत्येक वर्गामध्ये वेगवेगळ्या दर्जाची मुलं आहेत, म्हणून एकाच वर्गात अनेक वर्ग आहेत. एवढंच नाही, एकाच मुलात अनेक मुलं आहेत. तो एक मुलगा भाषण चांगलं करतो, तोच मुलगा गायन चांगलं करतो, त्याला तांत्रिक कौशल्य आहे, त्याला गायनाचं कौशल्य आहे, त्याला वाद्याचं कौशल्य आहे, त्याला नृत्य कौशल्य आहे, त्याला क्रीडांगणावरचं कौशल्य आहे. म्हणजे आता एकच मुलगा अनंत बाजून फुलून येत आहे. तर ह्या सगळ्या गुरुजी, म्हणूनच आता गुरुजीला मुलापेक्षा जास्त सक्षम व्हावं लागतं, नाहीतर मग जर आडातच काही नसेल तर आडामध्ये सोडलेल्या पोहऱ्यात काहीच येणार नाही. म्हणून ज्यावेळेला सक्षम मुलं करायची आहेत त्यावेळेला त्याचा गुरुजी अगोदर सक्षम असला पाहिजे. आणि जर समजा कोणी याच्यामध्ये जर कर्मदरिद्री असेल, ज्ञानानं दरिद्री असेल तर त्यांना या क्षेत्रामध्ये राहिलं नाही पाहिजे. अशा प्रकारची रोखठोक भूमिका मी अनेक ठिकाणी मांडलेली आहे. बोलण्यासारखं खूप आहे, अजून अनेक मान्यवर बोलणार आहे, तुमचा सत्कार आहे. सर्वप्रथम सर्व संस्था चालकाला मी धन्यवाद देतो की ज्यांनी वेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण दाखवण्याची संधी दिली. नाही तर एखादी महिला म्हणत असते की मला खूप चांगला स्वयंपाक करता येतो, पण त्याची आजची भाकरच नाही खाल्ली, त्याची आजची पुरणपोळीच नाही खाल्ली, मग कधी कळणार आपल्याला की तिला स्वयंपाक चांगला येतो. मग माझ्या अनेक लेकरांना कबड्डी चांगली खेळता येते, ते धावपट्टू आहेत, ते क्रिकेटपटू आहे, मग हे कधी कळणार? तर जोपर्यंत ही मुलं मैदानात उतरत नाही तोपर्यंत कळणार नाही. ही मुलं जोपर्यंत पाण्यात उतरणार नाही तोपर्यंत त्यांना पोहण्याची कला अवगत होणार नाही. आणि म्हणून ही संधी तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून मुलांना देतात. मुलांमधलं जे काही चांगलं चांगलं आहे ते काढून घेण्याचा प्रयत्न करतात. केज सारख्या छोट्या गावातून आलेली मुलगी आज महाराष्ट्राच्या खो खो संघाचे कर्णधार आहे. आष्टी सारख्या मागास भागामध्ये जन्मलेले अनेक मुलं क्रिकेटचं नेतृत्व करतात, ॲथलीटचं नेतृत्व करतात. ही सगळ्या गुरुजनांची देण आहे. जो गुणवान मुलगा असतो तो गुणवान असतोच असतो, पण त्यासोबतच त्याचा गुरुजी तितका श्रेष्ठ असतो, कारण त्या गुरुजीने त्याला ती संधी दिलेली आहे. खूप काही बोलण्यासारखं मागं ठेवतो. ज्या मातोश्रीने दोन शिवछत्रपती घडवले आणि ज्या स्वामीजीने आदर्श युवा भारत घडविला, अशांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि जयंतीच्या शुभेच्छा देतो. सर्व आयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद देतो. धन्यवाद.